नमस्कार, सुस्वागतम ओंकार व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण नवीन ठिकाणी एक्सप्लोर करायला जात आहोत. देवदर्शन आहे, पालीच्या बल्लाळेश्वराला जात आहोत. त्याच्या अगोदर आम्ही वर्धविनायकावरती व्हिडिओ बनवली होती आणि वर्धविनायक नंतर आता पाली आम्ही करत आहोत. तळ कोकणात जाण्याचा एक प्रयत्न पुन्हा एकदा आम्ही करत आहोत. आणि तळ कोकणातलं हे पालीचं बल्लाळेश्वर रायगडमध्ये असलेल्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आम्ही आज निघालो आहे. आणि हे सगळं सकाळचं दृश्य आहे आणि 5 वाजले आहेत. 5 वाजता 4:30ला आम्ही दादर नायगाववरून निघालेलो आणि दादर नायगाववरून आता आम्ही पनवेलला पोचत आहोत. जवळपास आम्ही पनवेलला पोचलेलो आहोत. हे पनवेलचं दृश्य आणि आम्ही जाणार आहोत पुन्हा नवीन हायवेने आणि तिकडून आम्ही खोपोली मार्गे रस्ता काढणार आहोत पालीला जाण्याकरता. जवळपास आम्ही पनवेलला आलो आहोत. अर्धा तासात आम्ही एवढं अंतर कापलं आहे. तिथून पुढे एक तासाचा प्रवास असेल. तर जवळपास आम्ही लवकरच पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत पालीच्या गणपतीला. आणि सकाळी 6ची आरती असते, ती आरती मिळते की नाही माहीत नाही, पण बल्लाळेश्वराचं दर्शन पहाटे आम्ही करायचा प्रयत्न एक करतोय. फायनली आम्ही पनवेल येऊन पोचलो आहोत आणि इथे आम्ही पेट्रोल भरलं. इथून पेट्रोल भरून झाल्यानंतर आता आम्ही पुन्हा पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत. मुंबई पुणा हायवेला जॉईन होणार आहोत. इथून पुढे पनवेलपासून तो चालू होईल. त्यानंतर खोपोली मार्गे आम्ही पनवेलला गाडी काढणार आहोत आणि असा प्रवास करत आपण पालीपर्यंत पोहोचणार आहोत. आणि अशाच प्रवासाची व्हिडिओ पुढे कंटिन्यू राहील आणि ती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ शेअर करत जावा आणि गणपती बाप्पाचं दर्शन तुम्ही पण घ्या. आपण पाली फाट्याला आलेलो आहे आणि हा समोरचा रस्ता पाली फाट्याला निघतो. हे कर्जत आलं असेल ना?
अरे कर्जत नाही लागत ओमकार इथे.
नाही लागत? ओके. हा पाली फाटा आहे काय?
तू जुन्या रोडने आलास ना तर ते कर्जत, पेन, रोहा बिया ते लागतं.
अच्छा, हा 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 इमेज
इमेजिका इथेच आहे ना रे?
हा, इमेजिका पुढे ह्याच रोड.
हा पाली फाटा आहे. इथून किती किती किलोमीटर अंतरावर आहे?
इथून 32 असेल, 32 35च्या आसपास. 32 आहे, हा 32 किलोमीटर इथून.
हा, 32 किलोमीटरच्या अंतरावर.
आहे बाई इमेजिका.
इमेजिका इथे नाही आला, पुढे आहे, मध्ये
पहाट होत आहे आणि सकाळी आम्ही भक्तिगीत ऐकत आहोत आणि सुंदर अशी सकाळ, पहाटेचं दृश्य आहे.
आपण आलो आहोत पालीच्या जवळच आणि पालीच्या जवळ असलेलं हे सुधागड आहे. तुम्ही बघू शकता की हे सुधागड आहे, सरसगड याला म्हणतात. आणि ह्या डोंगरावरती समोर गडावरती शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. या गडावरती कधी आपण गेलो नाही, पण इथे माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे याला सुधागड असं बोलतात, सरसगड. आणि सगळा हा गावचा दृश्य. इथे आम्ही हॉल्ट घेतलाय थोड्या वेळेसाठी. तेव्हा इथून खोपोलीला जायला रस्ता आहे ह्या रूटने. ते लिहिले बघा खोपोली. आणि खूप थंड वातावरण आहे इकडे. आणि आपण पालीला आलो आहे,
लेफ्टला टाक गाडी, जाऊ दे सरळ.
प्रवेश केला. हे बघा पालीचा नगरपंचायत, पाली मागे बल्लाळेश्वर मंदिर.
ATM आहे बघ इथेच.
आणि हे बघा सुधागड, जे आपण तिथे बघितलं होतं सरसगड.
ATM आहे इथे मोठा. येताना काढू पाहिजे. सरळ सरळ स्पीड घे, सरळ. लेफ्ट टाक आणि वर जाऊ.
तळ कोकण आलेलो आपण.
खालून रोड आहे का?
हा, आता फिरून आहे पुढे.
आणि हे गाव, ही बाजारपेठ असेल ना?
हो, पूर्ण बाजारपेठ. बाजारपेठ मध्ये गावच आहे पाली आणि बाजारपेठ पण आहे.
हा, बाजारपेठ सारखंच आहे बघ ना.
म्हणजे
आमच्या गावी पण सेम अशीच बाजारपेठ आहे, सेम
कोकणात सगळं सेमच आहे.
अशा बाजारपेठ आहेत. रस्ते जरा रुंद आहेत फक्त बस. तर आपण पालीच्या मंदिरावर आलेलो आहे. इकडे पाली बल्लाळेश्वर मंदिर इथे लिहिलेलं आहे. आणि हे बल्लाळेश्वरचं मंदिर आणि ही एक ST आली आहे पाली दर्यागाव, म्हणजे ही इथल्या इकडचीच ST आहे. बल्लाळेश्वरच्या मंदिराचा प्रवेशद्वार, इथली बाजारपेठ आहे. अगदी बाजारपेठेलाच लागून हे मंदिर आहे. तर तुम्ही पालीला येत असाल तर पालीला येण्याकरता ashtavinayak दर्शन असतं, त्या निमित्ताने तुम्ही इथे येऊ शकता. आता आपण आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत.
बल्लाळेश्वरला आलेलो आहोत, हे तुम्ही बघू शकता. इथे बल्लाळेश्वर मंदिर, आनंद निवास, मराठी निवास, इथे हे भक्त निवास आहे. या साईडला गेला तर अन्नछत्र आणि वगैरे आहे. तर आपण इथे हा इथे बघा बल्लाळेश्वराची अजून एक मूर्ती आहे. तर हे गणपतीचं मंदिर आहे, हे पहिलं मंदिर आहे. इथे पहिले गणपती बाप्पा प्रकट झाले ह्या पहिल्या मंदिरात. अशी गणपतीची आख्यायिका आहे या मंदिरातली. गणपती बाप्पांना पाठून सुद्धा बघू शकता आणि ते प्रभावळ आहे. आता आपण गणपतीच्या अजून एक मुख्य मंदिराकडे जाते, आपण तिकडे व्हिडिओ काढायला भेटणार नाही. इथे अन्नछत्र आहे. हे मंदिराकडे आपण परत अजून एका मंदिराकडे जात आहे. बल्लाळेश्वराचे दोन मंदिर आहे, ते प्रकट मंदिर होतं आणि इथे अजून एक मंदिर. मंदिराच्या बाजूला हे असे हा मंदिराचा कळस, एकदम जुनं असलेलं हे मंदिर. मंदिराला वळसा घालण्यात येतो. ते तुम्ही पाहू शकता. इथे नंदी आणि इथून पाणी बाहेर येतं. इथे गणपतीच्या आजूबाजूला चित्र आहे आणि हे गणपतीच्या जवळ असलेला स्तंभ वगैरे. आणि आपण मंदिरात प्रवेश करणारे व्हिडिओ पॉज करणार आहोत. मंदिरात आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय. आणि बघा बाप्पा, आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हती. असा मंदिराचा गाभारा आहे. आणि आपण इकडे ध्यान लावायला बसलोय गणपती बाप्पा इथे.
तर इथे तलाव आहे गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूला आणि हे मंदिर आहे. आणि हे मंदिराचा कळस. शेवटी आपलं पालीच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आपण इथून निघत आहोत दुसऱ्या प्रवासासाठी. आणि पालीच्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर बल्लाळेश्वराचं मन अगदी प्रसन्न झालं आहे. तुम्ही सुद्धा गणपतीचं दर्शन घ्या. कधीतरी तुम्ही या पाली गावात येऊन गणपती बाप्पाला पहा. वर्धविनायक आहे, असे दोन गणपती इथे तुम्हाला पाहायला मिळतात. आज आम्ही मुंबईवरून प्रवास केला होता गणपती बाप्पाला इथे येण्यासाठी. मी पहिल्यांदा आलो आहे. सांगायची गोष्ट अशी की जसं आम्ही मंदिरात आलो 7 वाजता आम्हाला गणपती बाप्पाची आरती मिळाली आणि हे असे योग खूप कमी येत असतात आणि आम्हाला हा जो योग आला आरतीचा आणि तो आरती आम्ही घेतली आणि ती पाहून आम्ही आरती घेऊन आम्ही खूप प्रसन्न झालो. असं प्रसन्न वातावरण इथे आम्हाला पाहायला मिळालं आणि गणपती बाप्पाची आरती आम्ही घेऊन इथून आता आम्ही निघत आहोत पुढच्या प्रवासाला. तर ओमकार थिमरी व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.